अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मंदिरात वटपौर्णिमानिमित्त महिलांनी राज्य सरकारकडे केली कर्जमाफीची मागणी. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे स्वामी समर्थ मंदिरात वटवृक्षाचे 300 वर्षापूर्वीचे जुने झाड आहे. मराठी संस्कृतीनुसार आज वटपौर्णिमा सण असल्याने महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक आदी परिसरातून महिला भाविक या वटवृक्षाची पूजा करण्यासाठी येतात. वास्तविक जन्मोजन्मी हाच पती मिळावा याचे साकडे स्वामींकडे घालतात, परंतु आज राज्यभरात सुरू असलेल्या शेतकरी संपास पाठिंबा देत महिला भाविकांनी राज्यातील शेतकरी बंधू सुखी समाधानी होऊ दे, त्या सर्वांचे कर्जमाफ होऊ देत असे साकडे स्वामींकडे घालून वटपौर्णिमा सण आगळा वेगळा साजरा केला आहे.
त्याला विशेष पुण्य असं लाभलेलं आहे, कारण आज वटपौर्णिमा. वटपौर्णिमेला जे वटवृक्षाचं आपण जे महाराष्ट्रभर सगळेजण मानतात की त्या वडाच्या झाडाचं महत्व आहे. पूर्वीच्या काळी वडाच्या झाडासाठी बायकांना जायला मिळत नव्हतं म्हणून त्या जायच्या, पण आज अशी परिस्थिती आहे की आज जर देशाची परिस्थिती पाहिली, आज पेपर जर वाचला तर आपल्याला वाईट वाटलं की हजारो शेतकरी आत्महत्या करतात.
आज वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमा तसं म्हटलं तर सुवासिनींच्या दृष्टीने सात जन्म मला हाच नवरा मिळू दे यासाठी ही केलेली प्रार्थना असते. पण आज ही स्वामींच्या मंदिरामध्ये केलेली ही जी प्रार्थना आहे ही आज इथे असणाऱ्या उपस्थित सर्व मंडळींना सुख, शांती, समृद्धी मिळू दे. आणि आत्ताच नुकतंच जे प्रकरण गाजतंय बळीराजाचं, खरोखर योग्य लोकांना योग्य न्याय मिळू दे अशी मी स्वामीचरणी.